काँग्रेस या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शक्तिपती पवार साहेब या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब राज्याचे आज, आणी आणी आज या राष्ट्रपती काँग्रेस पार्टी शरीर छत्रजीत पवार या कार्यालयात आपण आला त्याबद्दल स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध फायनान्स तथा वृत्तप्रधानांचे प्रतिनिधी आहेत त्यांचे मनस्वी स्वागत या ठिकाणी आपण आता सुरुवात करतो तरी आदरणीय फडसाहेब बोलतील विनंती करून त्यांनी

आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्याच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते कुणालाही त्या ठिकाणी आपला देत नव्हते आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष पाटील साहेब यांच्याकडे माहीत पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश लंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश लंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली आहेत संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्र झालेली आहे महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरून चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भूग आज आमच्या बरोबर निलेश लंके साहेबांना या ठिकाणी भेटायला आले पवारसाहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे किंबहुनापूर्वीपासून पवारसाहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होतं आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवार साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे निलेश साथ के ला की निलेश लडकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवे नेतृत्व आहे की ज्यांना साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल माझं वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना प्रयत्न निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो ठिकाणी आपले सर्वांचे नेते ने आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवास ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय साहेब त्यांनी आता आपल्याला संबोधित केला असे आमचे नेते नेते आदरणीय ते पटली साहेब संसद तत्वाने काम कसं कर करावं असे त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याच्या प्रश्न बनण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय आता रामोजी पोलीस साहेब दुसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे वडील आमचे तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडील थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका करणारे मालकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दम सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका टाकणे आमचे सहकारी मित्र श्रीगंधा तालुक्याचे माजी आमदार दादा जगताप दुसरे आमचे विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे दादा तत्पुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं ठेवीस तारखेला आणि मी पवारसाहेबांचे विचारधारेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता पाहिला असून कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले मुलं आईवडिलांना विसरले नवराबाई एकमेकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आहे आणि पवारसाहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे सुद्धा एक अशा अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवारसाहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला आज या ठिकाणी जयंत साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना एक किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयप्रसी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे का ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँबुलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाडी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँबुलन्स हो। सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी उपस्थित सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो काय सह तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचार बरोबर तुम्ही आधी होता आता पुढे राहणार आहात विचारधारा आणि पक्ष एकच ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी जरी चित्र स्पष्ट झालं असेल माझ्या सगळ्या पोस्ट पहा परीक्षा माझ्या आता पण कार्यालयात जाऊ पहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना ही जागा घेऊ शकत नाही

वो, वो है आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो होतो पुस्तक प्रकाशन महत्वाचे आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती वेगळं काय आहे की जर पक्ष सोडला त्यांचा तर तुमच्यावर कारवाई होईल आमदारकी आमदार बंदी कायद्यासाठी अजून अजून काय मी पुढं ऐकलं पण नाही माझ्या कुठली चर्चा पण नाही म्हणतात ना डोळ्याचा आणि कानाचं चार मोठं अंतर असतं असं असतो तर मी प्रत्यक्षरित्या माझ्या झाल्यानंतर उत्तर देऊ शकतो काही गोष्टी एखाद्या गोष्टी तर प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोल तारखेबाबत काय बोलत आहेत इथं मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक घेठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले ने। त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा पाळायचं असते त्याच्यावर मी त्या गोष्टी न बोललेलं पण संभाजी संभाजी महाराज खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस रामोल कोल्हे शिवपुत्र संभाजी महाराजांचे महाराष्ट्र हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललो होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये मारणा ठेवायचं कधी कधी त्यांचा काय ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा तर आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि एक मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष त्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आहेत आदरणीय साहेब

<into adults> का <था>।; की साहेबांपत होता आश्मी आणि साहेबांची विचारधारा एकच आहे सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे

आणखी आमचे काही सरकारी होते पण संघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाची आलो या निवडणुकीला लोकांच्या समोर निर्णय सरकार यांची चोरी झाली जावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसून केला हा दुष्काळी चालवला त्याचे चित्र वाढण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला तिथे एम होती तिथे एमआयजीसी आणली कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि काळजी एक असं ठिकाण आहे की फार मोठ्या ठराव तिथले नागरिक मुंबईत काम करतात 私はそれを知っている人たその生活をしている。私はそれを知っている人たちの生活をしている。私はそれを知っている人たちの生活をしている。私はそれを知っている人たちの生活をしている。 आणि आशांचे काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणार म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्या त्यादृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचाराला गेलो सहभागी घेतले होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पाळण्याच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे साबित होती आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिलकी जनतेशी कामाही प्रमाणे होती आणि बांधिंती ज्यांच्याशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी पक्षातही असतात लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात हे आहे पाणी खाते ते थोडं दुष्काळाचं संकट आहे बारण्याच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाशीचं काम करणारा लोकप्रति असं आवश्यक आहे आणि ती गरज बँकेच्या वाढीवर लागते त्याचा आदर आम्हाला सगळ्यांना आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता तर आमच्या सगळेची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील नमस्कार साहेब साहेब एकटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोलमध्ये काय काम आहे पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजित दादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात हे क्लिअर का ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले त्यावरती अधिरंजन चौधरी त्याला आक्षेप घेतलेला आहे आपली काय त्याच्यावरची तंत्र ऑिवेशन दिल्ली काय होतं दिल्ली निर्मितीच्या तीन केंद्र दोन द्वंद आणि सोप्याचे एक सिलेक्शनच्या किस्तीमध्ये हृदय केला आणि सोपे उत्कर्ताचे जे त्याचा कमी केले आज विरोधी पक्ष देता एकता आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवेद करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी सर्व की त्यांना त्या ठिकाणी निवडली जाईल कारण विरोधी पक्षाच्या एका सभासदारा त्याचे स्वीकार त्या ठिकाणी कुणी करणार नाही आणि म्हणून त्यांचे आणि त्यामुळे हवा तशा नेहमीच्या होती त्याच्या आमच्या मनात शंका नाही तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खलासा करत असतो नेते त्यांनी काही सांगितले नाही राजकारणाची व्यक्तिशी चर्चा केली नाही त्यांनी खरं काय करावं याबद्दल सुद्धा असे उल्लेख नाही ते आम्ही आले नाही थँक्यू 录影的节目是最后一台。